नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. व्हिडिओला स्किप करू नका. पहिल्यांदा चॅनलवरती आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
नमस्कार. आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तकसाठी आनंदाची बातमी आहे. त्यांच्या मानधनाचा जी आर आला आहे दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला. या बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस जी आरमध्ये मानधनाबाबत अपडेट देण्यात आले. तुमचं मानधन कोणत्या महिन्याचं मिळणार आहे, कोणत्या महिन्याचं बाकी असेल, सर्व डिटेलमध्ये या जी आरमध्ये म्हटलं आहे. जी आर पूर्ण पा बघायचं आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला स्किप करू नका आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. वेळोवेळी मी अपडेट देत असतो. तर या जी आरमार्फत आता तुम्हाला मी अपडेट देणार देणार आहेत. आशा स्वयंसेविका आणि गट प्रवर्तकासाठीही आनंदाची बातमी आहे. एकूण संदर्भानुसार नऊ संदर्भ दहा बारा संदर्भानुसार हा जी आर करण्यात आला आहे. सुरुवातीमध्ये आपल्याला प्रस्तावना बघायचं आहे, नंतर आपल्याला रा राज्य शासनाने काय शासन निर्णय घेतला आहे ते आपल्याला बघायचं आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत राज्यात आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक कार्यरत आहे. केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना, निष्कर्ष व दराप्रमाणे राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत प्रकल्प अंमलबजावणी आराखड्यात मंजूर करण्यात आलेल्या अनुदानात आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना राष्ट्रीय आरोग्य अभियानात नेमून दिलेल्या सेवाकरिता केंद्र शासनाने निर्धारित केल्याप्रमाणे प्रोत्साहनात्मक मोबदला दिला जातो. तथापि राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यक्रम व इतर राष्ट्रीय आरोग्यविषयक कार्यक्रमाच्या अंमलबजावणीत आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना सन दोन हजार पंचवीस सव्वीस आर्थिक वर्षात अर्थसंकल्पित निधी बत्तीस शहाऐंशी आठ पॉईंट झिरो झिरो लक्ष एवढं सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पावसाळी अधिवेश अधिवेशनामध्ये पुरवणी मा मागणीमधून मंजूर करण्यात आले आहे. तर या ठिकाणी हे सर्व प्रस्तावनामध्ये देण्यात आले. तर आपल्याला सर्वात महत्त्वाचं कोणत्या महिन्याचं आपल्याला मानधन मिळणार आहे. वित्त विभागाने आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांचे माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते मार्च दोन हजार सव्वीस या कालावधीचे मानधन दरमहा पंधरा तारखेस मानसिक त मानसिक तत्वावर अदा करण्यात मान्यता दिली आहे. तर बघा, पंचवीस ऑगस्ट म्हणजे पंचवीस ऑगस्ट माहे ऑगस्ट पंचवीस ते मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत पंधरा तारखेस मानसिक अदावर त तत्वावर अदा करण्यात मान्यता दे दे दिली आहे. या अनुषंगाने आशा स्वयंसेविका गटप्रवर्तक यांचे माहे नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते मार्च दोन हजार सव्वीस या कालावधीचे मानधन वितरित करण्याची बाब शासनाचे विचारधोरण होते. ही प्रस्तावना पाहिला आपण. सर्वात महत्त्वाचा मुद्दा आपल्याला किती महिन्याचं मिळणार आहेत. शासन निर्णय आहे आरोग्य राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना मोबदला अदा करण्यासाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या आर्थिक वर्षामध्ये अर्थसंकल्पित अंदाज अंदाजात रुपये बत्तीस शहाऐंशी आठ पॉईंट झिरो झिरो लक्ष एवढं सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पावसाळी अधिवेशनामध्ये पूरक मागणीद्वारे मंजूर करण्यात आले आहेत. त्याच्यात आपल्याला सदर अर्थसंकल्पीय तरतुदीतून माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंतचे मानधन चौपन्न अडुसष्ट चार पॉईंट पंधरा लक्ष इतकी निधी अदा करण्यात आली आहे. तसेच सन दोन हजार पंचवीसच्या सव्वीस या आर्थिक वर्षातील मजूर अर्थसंकल्पीय तरतुदीत व पावसाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे मजूर तरतुदीतून आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते मार्च दोन हजार सव्वीस या कालावधीचे मानधन सहा चौसष्ट झिरो सत्याऐंशी पॉईंट झिरो सात लक्ष इतकी निधी लेखाशिष्यमधून दरमहा पंधरा तारखेस मासिक तत्वावर अदा करण्यासाठी वित्त व नियोजन विभागाने मान्यता दिली आहे. तर बघा, कोणत्या महिन्याचं तुम्हाला वार्षिक मानधन मिळणार आहे या टेबलमध्ये तुम्हाला सविस्तर समजेल. महिना निधी वितरित करण्याचे दिनांक, मासिक तत्वावर दरमहा वितरित करण्याची निधी, रुपये सहाय्यक अनुदान वेतन. तर बघा, एक नोव्हेंबर पहिला नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत पहिला असेल चौऱ्याऐंशी अठरा पॉईंट शहाऐंशी एवढी निधी वितरित केली जाणार आहेत. दुसरं डिसेंबर दोन हजार पंचवीस ते पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस चौऱ्याऐंशी अठरा पॉईंट शहाऐंशी एवढी निधी वितरित केली जाणार आहेत. जानेवारी दोन हजार सव्वीस पंधरा जानेवारी ते सव्वीस दोन हजार सव्वीस चौऱ्याऐंशी अठरा पॉईंट शहाऐंशी एवढी निधी वितरित केले जाणार आहेत. आणि फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस सेम निधी वितरित केले जाणार आहेत. आणि मार्च दोन हजार सव्वीस ते पंधरा मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत सारखी निधी या ठिकाणी तुमचं मानधन हे स आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तकसाठी निधी दिली जाणार आहेत. उपरोक्त अनुदानासाठी प्रशासकीय अधिकारी आरोग्य सेवा आयुक्तालय मुंबई यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. त्यांनी याबाबतचे देयक कोषागारात सादर करून विहित केलेल्या बाबीवर खर्च करण्यासाठी सदर रक्कम आयुक्त आरोग्य सेवा तथा अभियान संचालक राष्ट्रीय आरोग्य अभियान राज्य आरोग्य सोसायटी यांच्याकडे सुपूर्द करणे करावी. यासाठी सहसंचालक अ प्र व आरोग्य सेवा मुंबई यांना सहनियंत्रण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. त्यांनी सदर मानधन दरमहा पंधरा तारखेला अर्थ अर्थसंकल्प वितरित वितरण प्रणालीवर प्राप्त करून घेण्यासाठी आवश्यक कारवाई करावी. सदर प्रस्तावावरील खर्च खालीलप्रमाणे नमूद लेखाशीर्षकाखाली खर्ची टाकण्यात यावा व तो सन दोन हजार पंचवीस सव्वीससाठी मंजूर करण्यात आलेल्या उपलब्ध तरतुदीतून भागवण्यात यावा. तर सर्वात आनंदाची बातमी आहे आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तकसाठी. त्यांनी त्यांचं मानधन आहे, प्रोत्साहन भत्ता आहे, जेवढं तुम्ही जे ज्या कामाचा मोबदला तुम्हाला मिळतो तो सर्व निधी आला आहे. राज्य आणि केंद्र सरकारचं सर्व सेट केले गेले आहेत. तुम्हाला दोन हजार सव्वीसपर्यंत मंथली तुम्हाला पंधरा तारखेला तुमचं मानधन अदा केले जाणार आहेत. या पद्धतीने तुम्हाला हे सर्व तुमचं मोबदला मिळणार आहे. वित्त विभागाच्या दिनांक सात चार दोन हजार पंचवीसच्या शासन परिपत्रकासोबत जोडलेल्या परिशिष्टातील अनुक्रमांक नऊमधील मुद्दा एक ते दहामधील अटी व शर्तीची पूर्तता केल्या केली असल्याचे कार्यक्रम प्रमुख संचालक वित्त लेखा राष्ट्रीय आरोग्य अभियान मुंबई यांनी शासनास कळवले असून त्याबाबत प्रमाणपत्र सादर केले आहे. त्यामुळे सदरहून प्रक प्रकरणी वित्त विभागाच्या दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीसच्या शासन परिपत्रकाच्या परि परिशिष्टातील मुद्दा क्रमांक एक ते दहामधील अटीची पूर्तता झाल्या झाली असल्याचे प्रमाणित करण्यात येत आहे. महाराष्ट्र शासन वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक दोन हजार बावीस दोन हजार दोन हजार बावीस विनिमय दिनांक बारा एक दोन हजार तेवीसमधील नमूद अटी व शर्तीच्या अधीन राहून निधी वितरित करण्यात येत आहे. यापूर्वी वितरित केलेल्या निधीच्या अनुषंगाने राज्य आरोग्य सोसायटीच्या लेखा परीक्षणामध्ये को कोणतेही गंभीर आक्षेप घेतलेले नाही. सदर अनुदान बिनशर्त आहे. कार्य कार्यस्थान अर्थसंकल्प संकल्प व लेखा सार्वजनिक आरोग्य विभाग मंत्रालय मुंबई यांनी नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते मार्च दोन हजार सव्वीस या कालावधीच्या मानधनाची निधी उपरोक्त मान्यतेनुसार दरमहा पंधरा तारखेला मासिक तत्वावर अर्थसंकल्प संकल्पीय अंदाज वाटप आणि संनियंत्रण प्रणाली वितरित करावा असं म्हटलं आहे. तर दर महिन्याला तुम्हाला मानधन प्रोस तुमचं प्रोत्साहन भत्ता आशा स्वयंसेवकांना मिळणार आहेत. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासन W W Maharashtra dot government dot in या वेबसाईटवरती तुम्ही हा जी आर डाउनलोड करू शकतात. आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तकांसाठी ही आनंदाची बातमी आहे, कारण मानधनामध्ये खूप वेळ लागत होता. आता मा त्यांना दोन दोन तीन तीन महिने आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तकाला वेटिंग करावं लागत होतं मानधनासाठी आणि प्रोत्साहन भत्ता आणि मोबदल्यासाठी. आता ही वेळ वेळ येणार नाही तुमची. दोन हजार सव्वीसपर्यंत राज्य आणि केंद्र सरकारने जी निधी मंजूर केली आहे आता ती सर्व निधी तुम्हाला प तुमचं मानधन मंथली तुम्हाला पंधरा तारखेला तुमच्या अकाउंटमध्ये क्रेडिट होणार आहे. या पद्धतीने हे सर्व जी आर अपडेट आला आहे. जास्तीत जास्त सेविका जास्तीत जास्त आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तकांना हा व्हिडिओ शेअर करा, त्यांनाही हा जी आर समजेल आणि ते कामामध्ये त्यांचं उत्सुकता वाढेल. कारण मागच्या वेळेस तुम्ही पाहिलं असेल, पाच महिने, सहा महिने, सात महिने आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तकाला मानधन अदा केले गेलं नव्हतं, त्याच्यामुळे ते नाराजी दर्शवले होते आणि आंदोलनसुद्धा त्यांचं दा झालं होतं. त्याच पद्धतीने आता डायरेक्ट राज्य आणि केंद्र सरकारने जे निधी मंजूर केले आहे ते दोन हजार सव्वीसपर्यंत त्यांचं पंधरा तारीख सेट केले गेलं आहे मानधन वितरण करण्याचं. तर आता दर महिन्याला त्यांना पंधरा तारखेला त्यांचं मानधन त्यांच्या अकाउंटमध्ये क्रेडिट होणार आहे. बघा आशा सेविक सेविक स्वयंसेविका आणि गटप्रवर्तक ताईंनो, तुम्ही जर चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. मी कोणतेही तुमचं डिपार्टमेंटचं आरोग्य विभागचं अपडेट असेल वेळोवेळी मी माझ्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करत असतो. तर चॅनल सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, तुम्हाला वेळोवेळी तुमच्यापर्यंत अपडेट पोचत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.